श्री स्वामी समर्थ. निर्जला एकादशीचे व्रत ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला येते. या दिवशी उपवास करणारे उपासक हे निरंकार उपवास करतात. अन्न तर सोडा, पण या व्रतात पाणीही घेतले जात नाही आणि म्हणूनच याला निर्जला एकादशी म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी उपवास केल्याने वर्षातील सर्व चोवीस एकादशीचे फळ मिळते. परंतु या दिवशी काही चुका केल्याने या व्रताचे फळ व्यर्थ जाऊ शकते. कधी आहे निर्जला एकादशी? यंदा सहा जून रोजी धार्मिक मान्यतेनुसार अनन्यसाधारण महत्त्व असलेली एकादशी निर्जला एकादशी आहे. पंचांगानुसार निर्जला एकादशीची तिथी सहा जून रोजी शुक्रवारी आहे. निर्जला एकादशीचं दिवशी काय करावे? या दिवशी प्रथम सूर्यदेवांना ज अर्घ्य द्यावे. सूर्याच्या पूजेला देखील तेवढेच महत्त्व आहे. देवी लक्ष्मी, श्री विष्णू आणि सूर्यदेवांच्या पूजेसाठी अत्यंत खास मानला जातो. यज्ञ, दान, व्रत, देवतांची पूजा आणि पितरांची पूजा करणे शुभ मानले जाते. या काळात पैसे, कपडे आणि धान्य दान केल्याने शुभ फले मिळतात. भगवान विष्णूची पूजा एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यानंतर भगवान विष्णूला पंचामृताने स्नान घालावे, पिवळा तिलक लावावा आणि पिवळे फुलं अर्पण करावे. तसेच पिवळा पदार्थ म्हणून अर्पण करावा. भगवान विष्णूला हा प्रसाद अर्पण केल्याने तुमचे भाग्य उजळते आणि पिवळे कपडे घाला, व्रत संकल्प करा. श्रीहरीसमोर निर्जला व्रताची प्रतिज्ञा घ्या. रात्रीचे जागरण शक्य असल्यास रात्री जागे राहून प्रभूची कथा किंवा कीर्तन करा किंवा ऐका. निर्जला एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला सर्व पापापासून मुक्ती मिळते आणि मोक्ष मिळतो. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी हे करू शकता. एक, सिंगाडेचा प्रसाद. प्रसाद भगवान विष्णूला खूप प्रिय आहेत व प्रसाद भगवान विष्णूला दिल्यानंतर आपणही ग्रहण करावा. दोन, उसाचा रस. उसाचा रस एकादशीला जर उसाचा रस प्रसाद म्हणून भगवान विष्णूला अर्पण केला तर तुमच्या जीवनामधील खूप साऱ्या समस्या दूर होतात आणि तुम्हाला यशाचा नवीन मार्ग मिळतो. तसेच तुमच्या जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. नंबर तीन, केळीचा प्रसाद भगवान विष्णूला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे भगवान विष्णूला केळीचा प्रसाद हा दिला जातो. त्यामुळे तुमच्यावर येणारे संकट दूर होतात. नंबर चार, गूळ. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला गूळ अर्पण केल्याने सौभाग्याची प्राप्ती होते. तुम्ही यांच्यामध्ये गूळ अर्पण करू शकता.
दोन. मखाणे किंवा साबुदाण्याची खीर. भगवान विष्णूला मखाणे आणि साबुदाण्याची खूप खूप प्रिय आहे. हा प्रसाद भगवान विष्णूला अर्पण केल्याने भक्तावर भगवान विष्णू खूपच प्रसन्न होतात. त्याचबरोबर फक्त दूधसुद्धा भगवान विष्णूला अर्पण करू शकता. यामुळे तुमच्या कुंडलीमधले चंद्र कमजोर असेल तर भगवान विष्णूला दूध अर्पण करावे. विष्णूला दूध अर्पण केल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र बळकट होतो आणि आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी येत नाहीत. आपली कामं व्यवस्थित होऊ लागतात. हा प्रसाद भगवान विष्णूला अर्पण केल्यानंतर त्यावरती तुळशीपत्र नक्की ठेवावे. त्याशिवाय भगवान विष्णू तुमचा प्रसाद ग्रहण करणार नाहीत. निर्जला एकादशीला काय करावे आणि काय करू नये? एक, व्रत पाळावे. या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान विष्णूची प्रार्थना करतात. दोन, तुळशीपत्र. निर्जला एकादशीला भगवान विष्णूला तुळशी फार प्रिय आहे असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी न विसरता भगवंताला तुळशीपत्र अर्पण करावं. मात्र हे तुळशीपत्र आदल्या दिवशीच तोडून ठेवावं. एकादशी दिवशी तुळशीपत्र तो तोडू नये किंवा तुळशीला इजा पोहोचू नये म्हणून एकादशीच्या आदल्या दिवशी तुळशीपत्र तोडून ठेवावे. तुळशीपत्राशिवाय भगवान विष्णूची पूजा अर्पण अपूर्ण मानली जाते. तीन, अन्न. या दिवशी जे उपवास करत नाहीत त्यांनी तामसिक अन्न सेवन करू नये. मसालेदार मांस, मासे, अंडे, कांदा, लसूण खाऊ नये. यामुळे जीवनात न जाणारी नकारात्मकता येते, कोणतीच कामे होत नाहीत. मात्र वयस्कर, गर्भवती किंवा लहान मुलं असतील तर धान्याचे सेवन करू शकता. चार, या दिवशी उपवास असो वा नसो पण पैसे, व वस्त्र, अन्न आणि पाणी याचे दान करायलाच हवे. हे अत्यंत पुण्यकर्म मानले जाते. ब्रह्मचार्य पालन. या दिवशी ब्रह्मचार्य पालन करायला हवे. संपूर्ण दिवस मंत्र जापात घालवावा. एकादशीला करू नका ही चौदा कामे. एक, एकादशीला घरातील झाडू फेकून देऊ नये, अन्यथा माता कायमस्वरूपी आपले घर सोडून जाते. त्यामुळे एकादशी दिवशी कधीही झाडे झाडू फेकून देऊ नका. दोन, एकादशीला केस कापू नये. तीन, एकादशीला मौन व्रत बाळगावे किंवा कमी बोलावे. कोणत्याही प्रकारची लबाडी, कपट कारस्थान करून कोणालाही फसवू नये. पाच, क्रोध करू नये किंवा कोणाचा अपमान करू नये. कटुवचन बोलू नये, कोणाला दुखू नये. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असा वागू नये.
सहा. एकादशीला झाडाची पाने तोडू नये, गळून पडलेले पानेच घ्यावेत. सात. कांदा, मांस, लसूण, पालेभाज्या, मसूर, नाचणी, उडीद, वांगे, मध, तेल इत्यादीचे सेवन करू नये. आठ. जुगार, निद्रा, पान खाणे, परनिंदा, कपट, चुगली, खोरी, हिंसा, मैत्रीत खोटे बोलणे, कुकर्मापासून दूर दूर राहावे. नऊ. सत्यवचन बोलावे. दहा. निंदकाशी बोलू नये, उलट श्री हरी विष्णूच्या नामस्मरणात वेळ व्यतीत करावा. अकरा. गोमातेची पूजा करावी, त्याचप्रमाणे अन्नदान करावे. बारा. सर्व प्राणीमात्राविषयी मनात दयाभाव ठेवावा. तेरा. एकादशी दिवशी कोणतेही काम करताना ओम नमो भगवते वासुदेवाय यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते. या मंत्राचा जप करावा. चौदा. कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये, परान्न घेऊ नये. पंधरा. तांदूळ खाऊ नये. या दिवशी तांदूळाचे पदार्थ खाऊ नये, कारण एकादशीला तांदूळाचे पदार्थ खाणे वर्ज्य मानलेले आहे. सोळा. या काळात तामसिक पदार्थ, केस, दाढी, नखे कापण्यास मनाई आहे. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पाने तोडू नका. तसेच तुळशी, केळी, पिंपळ, कडुलिंब, वड या झाडांना हानी पोहोचवू नका. सतरा. धान्याचे सेवन करू नये. आजारी वयस्कर मुलांना उपवास करणे शक्य नसले तरी भात शिजू नये, भात खाऊ नये. यामुळे खूप मोठे पाप लागते. मात्र एकादशी सोडताना द्वादशी दिवशी जरूर भात खावा. या दिवशी भात खाण्याला महत्त्व आहे. अठरा. बिछाण्यावर झोपू नये, मांस मदिराचे सेवन करू नये, हिंसक वागणे टाळावे, झाडाची पानं फुलं तोडू नये. एकोणीस. विडा खाणे वर्जित मानले जाते. या दिवशी केस कापणे, नखं कापणे टाळावे. वीस. पावसाळा सुरू झाल्यावर शिळे अन्न खाणे टाळा. शिळे अन्न खाल्ल्यामुळे प्रतिकारशक्ती कमी होते व आजारी पडण्याची शक्यता वाढते. बावीस. या दिवशी काळे कपडे परिधान करणे टाळा. तांदूळ हे देवतांचा प्रसाद असतो, सेवन करायचा नसतो व त्याबरोबर या दिवशी जो व जवस असे पदार्थ खाऊ नयेत. निर्जला एकादशीच्या दिवशी असे पदार्थ सेवनसुद्धा करू नये. जरी तुम्ही उपवास पकडत नसाल तरीसुद्धा हे नियम पाळणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुम्ही या नियमाचे पालन नाही केले गेले तर तुम्हाला वाईट परिणाम बघायला मिळतील.
सतत आपल्या घरामध्ये कोणत्याही अडचणी येतात, आर्थिक समस्या निर्माण होतात. त्यामुळे अशा धार्मिक आणि शुभ दिवसांचे पालन करणे आपल्यासाठी आणि कुटुंबातील सदस्यासाठी फायद्याचे ठरते. तुम्ही जर हे नियम पाळले जर तुम्हाला घरामध्ये सुख, शांती, समृद्धी मिळेल. पैसा येण्याचे नवीन मार्ग तुम्हाला मिळतील. वाईट शक्ती घरामध्ये कधीही वाईट शक्ती प्रवेश करणार नाही. घरामध्ये मुलांना देखील चांगल्या सवयी लागतील व सर्वांची प्रगती होत जाईल. अशा पद्धतीने आज आपल्याला एकादशी साजरी करायची आहे. सर्व नियमाचे पालन करायचे आहे. तामस अन्न घ्यायचं नाही, सात्विक आहार घ्यायचा आहे. शुचिर्भूत होऊन देवाची सेवा करायची आहे. ओम नमो भगवते नारायण वासुदेवाय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे आणि आपल्याला होता होईल तेवढे मौन पाळायचे आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.